चांदवडमधील 44 गावांसाठीच्या पाणीपुरवठा योजनेबाबत प्रशासन निष्क्रिय असून या कामात अनियमिततेचे आरोप आहेत. बुधवारी विधानसभेच्या अधिवेशनात डॉक्टर राहुल आहेर यांनी पाणी योजनेवर आरोप केले. योजनेत क्षमतेपेक्षा कमी पाणी साठवलं जाते आणि पाणी वाटपात अनियमितता आहे. जर योजना बरोबर नसेल तर दुरुस्ती करा, यासाठी 20 दिवस लागतात. 2022मध्ये 15 कोटी रुपयांच्या दुरुस्तीची निविदा काढण्यात आली होती. त्याची अंतिम मुदत 2023 होती, तरीही काम पूर्ण झालं नाही. संबंधित कंत्राटदारावर कारवाई होणार का? याशिवाय योजनेच्या लाभार्थ्यांना मागणीनुसार 1 इंचही कनेक्शन मिळत नाही, पण काही वाड्या आणि वस्त्यांना बेकायदेशीरपणे 3 ते 4 इंच पाण्याचे कनेक्शन कोणी दिलं? या योजनेशी संबंधित अधिकाऱ्यांची एका महिन्याच्या आत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी डॉक्टर राहुल आहेर यांनी केली.
महोदय, एखादी पाणी पुरवठा योजना कशी चालू नाही याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण म्हणजे ही आमची 44 गाव पाणी पुरवठा योजना आहे. आमच्याकडे उपसाचे 2 पंप आहेत. एक एक पंप 2 लाख लिटर दर तासाला उपसा करतं, म्हणजे दिवसाकाठी हे दोन्ही पंप मिळून 80 लाख लिटर पाणी उपसू शकतात त्या आमच्या धरणामधनं.
4 नाही,
पाणी पुरवठा करणारे जेवढी काही पाण्याची मागणी आहे ती 90 लाख लिटर आहे आणि स्टोरेजेस जे आहेत ते मंत्री महोदय ते फक्त 55 लाख लिटर आहे.
4ला नाही ना मंत्री रावल साहेब नाही,
म्हणजे रोजचा उपसा 80 लाख लिटर होऊ शकतो आणि वितरित जेवढं करण्याची कॅपॅसिटी आहे ती फक्त 55 लाख लिटर आहे. तरी रोजचं वितरित होणारं पाणी हे 5 ते 10 लाख लिटरपेक्षा जास्त नाही.
नाहीच आहे. 5 नंबर घेऊन टाकू.
म्हणजे ह्या योजनेतलं 80% पाणी रोज वाया जात आहे. याला खऱ्या अर्थाने जबाबदार कोण आहे याचा माझा पहिला प्रश्न आहे की याची आपण काही ऑडिट करणार आहात किंवा याच्या काही जबाबदाऱ्या निश्चिती करणार आहात का? कारण त्या गावांना 8-8, 10-10 दिवसानंतर पाणी देण्याचं यांनी शेड्यूल केलेलं असताना 15 दिवसानंतर, कधी कधी महिन्याभरानंतर त्याला पाणी मिळतं. त्याच्याही पुढे जाऊन अनेक वेळा जर कुठे ब्रेकेजेस झाले, कुठे काही लिकेजेस झाले तर 15-15, 20-20 दिवस यांना लिकेज काढण्यासाठी जातो, म्हणजे त्या गावाला महिन्याभराने पाणी मिळतं. आज 2022 मध्ये जवळजवळ 15 कोटी रुपये याच्या एक नवीन पंपसाठी आणि पाईपलाईन दुरुस्तीसाठी त्याचं टेंडर निघालं होतं. त्याची कार्यकाळाची मर्यादा 23 पर्यंत होती. आज 2025 उलटूनही ते काम पूर्ण झालेलं नाही. अशा ठेकेदारांवर आपण काय कारवाई करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की या योजनेवर मागच्या अनेक वर्षांपासून जे पाणी कोणाच्या संगनमताने असेल किंवा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलं नाही. म्हणजे एखाद्या गावाला 1 इंची पाईपलाईनचं कनेक्शन पण देत नाही आणि वाड्या वस्त्यांना इलिगली त्याला 3-3 4-4 इंची कनेक्शन देत आहेत. याची आपण एक महिन्यामध्ये चौकशी करून जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करणार आहात का, एवढे माझे प्रश्न आहेत.
या योजनेच्या कामाचं ऑडिट केलं जाईल. 13 कोटी रुपयांच्या पंपसेटसाठी निविदा काढण्यात आली. जर कारवाई केली नाही तर संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकलं जाईल. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की 3 ते 4 इंचाचे पाणी कनेक्शन बेकायदेशीरपणे दिल्याबद्दल दोषी आढळणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याला निलंबित केलं जाईल.
लक्ष लिटर पाणी या ठिकाणी उचललं जातं, पण प्रत्यक्षात तेवढं पोहोचत नाही. तर आपण त्याचं पाण्याचं ऑडिट करणार का? तर निश्चितपणाने महिन्याभराच्या आत त्याचं ऑडिट केलं जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी या ठिकाणी मांडली की ज्या ठेकेदाराने या ठिकाणी पंप सेटच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये 13 कोटीचं जे टेंडर या ठिकाणी निघालं होतं ती कारवाई त्यांनी पूर्ण केली नाही, त्याला त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि ज्या अधिकाऱ्यांच्या भरोशावर या ठिकाणी त्यांचं म्हणणं की काही ठिकाणी मागणी केल्यानंतर कनेक्शन मिळत नाही, पण काही काही ठिकाणी 1 इंची पाईपलाईन या ठिकाणी केलं आहे, तर त्याचीही चौकशी केली जाईल. कोणताही मोठा अधिकारी असो, लहान अधिकारी असो, जर तो त्याच्यामध्ये सत्यता आढळली तर त्यांना सुद्धा निलंबित करण्यात येईल.
RB न्यूजसाठी क्रांतीवीर भांगरे, मुंबई.